आदरणीय सभापती महोदया,
त्यांना गोंधळू नका, आता बोला नीट. हा,
आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब अनेक वर्षापासून, म्हणजे मागच्या वर्षापासून जे मंत्री झाले तेव्हापासून विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी सातत्याने चांगले निर्णय घेत आहेत. हे सर्वजण पाहत आहेत.
अरे थांबा, असं नाही वंजारी, त्यांना पण बोलायचा अधिकार आहे, तुम्ही नाही तिथून ओरडून सांगायचं.
बोलू द्या आम्हाला.
नाही नाही नाही, असं बसून ओरडायचं नाही, ही अशी दादागिरी करायची नाही.
त्यांनी आजपर्यंत अत्यंत चांगले निर्णय घेतलेले आहेत.
बोला बोला म्हात्रे बोला. हा
त्यांनी सुद्धा अनुदानाच्या संदर्भात जेवढ्या अडचणी होत्या त्या सोडवलेल्या आहेत. ज्या दोन चार अडचणी त्या राहिल्या त्या सोडवतील.
वंजारी, वंजारी असं तावा, अहो त्यांचा प्रश्न पूर्ण होऊ द्या.
त्याच्यामध्ये माझा
नवीन सभासद नाही नाही वंजारी तुम्ही खाली बसा आधी.
या ठिकाणी जे राहिलेलं आहे त्याच्यामध्ये मंत्री महोदयांच्या मी लक्षात आणून देऊ इच्छितो
नवीन तुम्ही ठरवणारे नाही आहात. हे पहा, तुमच्यावर असं ओरडून ओरडून माझा घसा बसायची वेळ येते.
की वाणिज्य
वंजारी शोभत नाही तुम्हाला हे. अहो नवीन सदस्य उभं राहिल्यावर तुम्ही असे वागलात तर त्यांना काही गप्पच, त्यांचा प्रश्न येऊ दे ना काही. ते काही फक्त आम्ही पूर्ण ऐका,
ज्युनियर कॉलेजच्या संदर्भामध्ये वाणिज्य शाखा आहे.
तुम्हाला चांगलं येऊ द्यायचं नव्हतं गव्हर्नमेंटचं म्हणून तुम्ही आरडाओरडा करता, एवढं राजकारण मलाही कळतं, पण माझं म्हणणं असं आहे कुठल्याही सभासदाला असं तुम्ही बसून सांगायचं नाही, मी अलाव करणार नाही अशा गोष्टी.
या वाणिज्य शाखेच्या समोर इंग्रजी माध्यम असं लिहिलेलं आहे आणि वाणिज्य शाखा ही इंग्रजी माध्यमातूनच शिकवली जाते. मात्र पुणे स्तरावरती त्याचा चुकीचा अर्थ काढून असे काही प्रस्ताव प्रलंबित आहेत. त्यांना सुद्धा आदरणीय केसरकर साहेबांना विनंती राहील की त्यांना सुद्धा आपण अनुदान देण्याच्या संदर्भात कारवाई करणार आहात, पण ते प्रस्ताव लवकरात लवकर मागून घेण्याची आपण कारवाई करणार का? दुसरं, काही प्रस्ताव पुणे स्तरावर अजून प्रलंबित, ते 1822 मध्ये जे साहेबांनी सांगितलं आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, ते सुद्धा लवकरात लवकर मागवणार का असा माझा प्रश्न आहे.
त्यांनी सांगितलं ना की कागदपत्रांची पूर्तता झाली तर होतील ते.
सभापती महोदया, या संदर्भात मी मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सांगितलं आपल्या सूचनेप्रमाणे मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा मुद्दा चर्चेला झालेला आहे. त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं की 20% हा टप्पा पूर्ण करूया, जेणेकरून पुढचं आपल्याला जे वाढवायचं आहे 20% वाढीव टप्पा हा आपल्याला वेळेत देता येईल. एवढं सांगितल्यानंतर सरकार एवढं पॉझिटिव्ह असताना मला असं वाटत असेल की काही सदस्यांच्या मनामध्ये शंका असतील तर हे अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा एकदा मी मीटिंग मुंबईला बोलवतो आणि काय प्रलंबित असतील तर ते सुद्धा पूर्ण करतो. आणि याच्यामध्ये सरकारने अतिशय पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही जेवढे निर्णय घेतलेले आहेत शालेय शिक्षणाच्या संदर्भातल्या आमच्या कॅपॅसिटीमध्ये जेवढे होते तेवढे निर्णय घेण्याचा केलेला आहे प्रयत्न.
शिंदे साहेब तुम्हाला काय याच्यात घ्यायचं तुम्हाला?
आणि मला सभागृहाला अतिशय नम्रपणे सांगायचं असते की शिक्षण खातं हे विद्यार्थ्यांसाठी आहे.
तुम्ही बोलला ना.
आपण नेहमी शिक्षकांबद्दल बोलत राहतो, विद्यार्थ्यांच्याबद्दल सुद्धा बोललं पाहिजे, कारण उद्याचं भवितव्य महाराष्ट्राचं घडवायचं असेल तर विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन द्यायला लागेल. आणि सभागृहाच्या मी अत्यंत नम्रपणे निदर्शनाला आणून देतो की अनेक वेळा त्या ठिकाणी शाळा बंद ठेवल्या जातात, आणि मोर्चे आयोजित केले जातात त्यावेळेला विद्यार्थ्यांचं काय होणार याचा सुद्धा महाराष्ट्राने विचार केला पाहिजे. आणि हे जर असंच चालू राहिलं तर पुढच्या वेळेला अत्यावश्यक सेवेमध्ये ही सेवा सुद्धा इन्क्लूड करायचा शासनाला विचार करायला लागेल, कारण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असतात. शालेय शिक्षण हे विद्यार्थ्यांसाठी आहे. आम्ही पूर्वीच घोषित केलं की 1 वर्षाच्या आत सगळ्या शिक्षकांचे प्रश्न सोडवतो. केंद्रीय प्रमुखांची भरती सुरू झाली. शिक्षकांना हे पाहिजे होतं म्हणजे आपल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये ज्या वेळेला बढती मिळायची होती त्याच्यामधल्या सगळ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला. टप्पा अनुदानाच्या शाळा तो टप्पा हे केला, 30,000 ही पहिल्या टप्प्यातली भरती, त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण करून आता त्याची फायनल स्टेजला आलेला आहे. म्हणजे जाहिराती घेऊन प्रत्येक ठिकाणी शिक्षक पाठवण्याची कारवाई चालू आहे. सभापती महोदय, हे सुद्धा मी आपल्या निदर्शनाला आणून देतो की एज्युकेशनचा दर्जा वाढावा म्हणून दरवर्षी जी म्हणजे दर 3 वर्षांनी ज्या बदल्या व्हायच्या त्या बदल्या सुद्धा आता रद्द करून एकाच ठिकाणी शिक्षकांनी राहावं आणि क्वालिटी एज्युकेशन त्या शाळेमध्ये द्यावं ह्याची सुद्धा व्यवस्था केली. त्याच्यामुळे जेवढं काही आम्हाला शिक्षकांसाठी करता येईल हे आपण करण्याचा प्रयत्न करतोय. 7व्या वेतन आयोगाचे काही टप्पे शिल्लक होते ते सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करतोय.
स्पेसिफिक शिंदे साहेब थांबा जरा.
त्याच्यामुळे माझी अशी नम्र विनंती आहे की अजून सुद्धा काही प्रश्न पेंडिंग असतील, अजून मीटिंग घ्यायची असेल, मी आणखी एक मीटिंग घेतो, पण याच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा तरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भात आपण दर्जा वाढवण्याच्या संदर्भात काही सूचना असतील आणि त्या शासनाला दिल्या तर आम्ही अधिक चांगलं काम हे विद्यार्थ्यांसाठी करू शकतो.
ठीक आहे. सन्मान्य किशोर दराडे, किशोर दराडे, शिंदे साहेब त्यांना बोलू द्या. तुम्ही सगळ्या शिक्षक आमदारांना थोडं बोलू.
सभापती महोदय, आता मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे
सरनाईक मी देते बोलायला, शांत राहा. देते. ठीक आहे.
विद्यार्थ्यांच्या हितासाठी, मंत्री महोदय आपला प्रश्न बरोबर आहे, पण बऱ्याचशा शाळा अशा आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये तिथं शिक्षकच नाही.
अहो, आपण एक एक प्रश्न घेतो 40-40 मिनिटं तुमचे असले की, असं काय करता?
बऱ्याच वेळेस आम्ही विनंती केलेली पोर्टल चालू करा, अद्याप पोर्टल चालू झालेलं नाही. दुसरी विनंती आमची अशी आहे, ज्या 20%वर 15-15 वर्ष लोकांनी काम केले आणि आपल्या 11 अटीपैकी 5 अटी मान्य का तुम्ही कॅन्सल केला आणि 6 ठेवल्या, त्यातल्या ठराविक अटी 2-3 आता ठेवल्या आणि सगळ्या शिक्षकांना जर न्याय देण्याचं काम जर केलं तर आपले खूप आभार शिक्षक मानतील. आणि बऱ्याच शाळांना नोकर भरती, अशैक्षणिक कामं भरपूर असतात, त्या संदर्भात नंतर विषयावर मी बोलणार आहे, पण सध्या पोर्टल कधी चालू होणार या संदर्भात?
नाही, आता मी कोणाला देणार नाही.
सभापती महोदया, 15 दिवसाच्या आत पोर्टल चालू होईल, कारण आपण प्रत्येक ठिकाणचं ज्या आरक्षण आहेत त्याचं रोस्टर चेक केलेलं आहे, ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जिल्हा परिषद आणि शिक्षण खाते या दोघांचं मिळून हे चालतं. आपल्या सगळ्यांचीच मागणी होती की 6व्या टप्प्यामध्ये जे सिनियर टीचर्स दुसऱ्या ठिकाणी पाठवले गेलेले होते त्यांना आपल्या जागेवर आणा, ती मान्य केल्यामुळे त्यांची प्रत्येक शिक्षकांना ते आपल्या जागेवर आणतायत आणि येत्या 15 दिवसामध्ये मी सांगितलेलं आहे की पोर्टलवर भरती सुरू होईल. म्हणजे जिल्हा परिषदेच्या जाहिराती निघतील, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी आपला चॉईस दिला पाहिजे आणि तो चॉईस दिल्यानंतर त्यांना रितसर त्यांचं समुपदेशन करायला लागतं, ते करून त्या त्या ठिकाणी त्यांना हजर करून घेतलं जाईल.
प्रश्न क्रमांक 21,000.